नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या काही लोककल्याणकारी योजनांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया.
तर मित्रांनो, इथे लक्ष द्या, पहिली योजना म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजना. मित्रांनो, या योजनेचा जो काही उद्देश आहे हा इथे तुम्ही पाहू शकता, समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य. व इथे या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो तर इथे तुम्ही पाहू शकता, लाभार्थी, विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्ता, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. व मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे लागतील ते पण इथे दिलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, आवश्यक कागदपत्रे, विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान अठराशे पासष्ट वर्ष, अठरा पेक्षा कमी वय असेल तर या योजनेचा लाभ पालकामार्फत घेऊ शकतो. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला, दिव्यांग जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगाचा दाखला आवश्यक किमान चाळीस टक्के. तर इथे पाहू शकता तुम्ही, अनाथ दाखला, दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग कमाल वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपये, इतर सर्व लाभार्थ्यांकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये एकवीस हजार रुपये, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्ज अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यावर मित्रांनो दरमहा पंधराशे रुपयाचा इथे लाभ मिळणार आहे. व इथे तुम्ही अर्ज तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रावरती जाऊन इथे करू शकता. इथे वेबसाईट सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, दुसरी योजना म्हणजेच श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत ते पण इथे दिलेली आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. विविध नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान पासष्ट वर्ष, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा एकवीस हजार रुपये, बी पी एल नसलेले, इथे लक्ष असू द्या. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी.
अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा पंधराशे रुपयाचा इथे अर्जदाराला लाभ मिळणार आहे. अर्ज कुठे करावा तर इथे तुम्ही पाहू शकता तहसील कार्यालय, सेतू केंद्र, इथे वेबसाईट सुद्धा दिली आहे मित्रांनो. अशा प्रकारे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तिसरी योजना म्हणजेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, इथे लाभार्थी तुम्ही पाहू शकता पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध. आवश्यक कागदपत्रे देखील इथे दिलेली आहेत, जसे की विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान पासष्ट पासष्ट वर्षावरील अर्जदार, दारिद्र्य रेषेचा दाखला, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीस समाविष्ट असणे आवश्यक आहे. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यानंतर मित्रांनो इथे पण पंधराशे रुपयाचा लाभार्थ्यांना इथे लाभ मिळणार आहे. अर्ज तुम्ही तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रावर जाऊन करू शकता. इथे पण मित्रांनो जी काही ऑनलाईन वेबसाईट आहे ती पण इथे उपलब्ध आहे. व मित्रांनो, चौथी योजना म्हणजेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, इथे लाभार्थी जे काही आहेत दारिद्र्य रेषेखालील विधवा महिला, इथे आवश्यक कागदपत्रे देखील इथे दिलेली आहेत. विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, चाळीस ते एकोणऐंशी वर्ष, विधवा महिला अर्जदारी अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला व मोठ्या मुलाचा वयाचा दाखला आवश्यक आहे. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यानंतर मित्रांनो इथे लाभार्थ्यांना पंधराशे रुपयाचा इथे लाभ मिळणार आहे. अर्ज तुम्ही तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रावरती जाऊन इथे करू शकता. या योजनेची पण मित्रांनो इथे जी काही वेबसाईट आहे ती इथे दिलेली आहे, ती इथे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथे पाचवी योजना म्हणजेच इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना. इथे लाभार्थी तुम्ही पाहू शकता अठरा ते एकोणऐंशी वयोगटातील ऐंशी टक्के पेक्षा अधिक अपंगत्व बहु अपंग असलेले. आवश्यक कागदपत्रे पण इथे दिलेली आहेत, जसे की विहित नमुन्यातील अर्ज, अपंगत्वाचा दाखला, दारिद्र्य रेषेचा दाखला, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. लाभार्थी किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी एवढे डॉक्युमेंट्स इथे तुम्हाला म्हणजेच कागदपत्रे इथे लागणार आहेत. अर्ज मंजूर झाल्यानंतर मित्रांनो इथे लाभार्थ्याला पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. अर्ज तुम्ही तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन इथे करू शकता. या योजनेची पण वेबसाईट इथे मित्रांनो इथे दिलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मित्रांनो, दुसरी योजना इथे तुम्ही पाहू शकता. आपण ज्या काही योजना बघितल्यात या योजनेचा सर्व इथे केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा, एकूण अर्थसहाय्य सर्व इथे दिलेले आहे. मित्रांनो, दुसरी योजना म्हणजेच यानंतरची योजना म्हणजेच राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना केंद्र पुरस्कृत. इथे तुम्ही पाहू शकता ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कर्ता स्त्री पुरुष मरण पावल्यास कुटुंबियांना एक रकमी वीस हजार रुपये दिले जाते. इथे आवश्यक तुम्ही पाहू शकता आवश्यक कागदपत्रे जे काही योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात ते आवश्यक कागदपत्रे पण इथे दिलेली आहेत. जसे की विहित नमुन्यातील अर्ज, या योजनेचा लाभ मृत्यू पावलेल्या स्त्री पुरुषाच्या विधुरास विधवेस, अज्ञान मुलांना, अविवाहित मुलांना, अवलंबून असलेल्या आई वडिलांना. इथे पाहू शकता तुम्ही तलाठी यांच्याकडील जबाब पंचनामा अहवाल, मृत्यू दाखला, जन्म नोंद वहीमधील मृत्यूची नोंद असलेल्या पानाची छायांकित प्रत, वयाचा पुरावा, रहिवासी दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, अर्जदाराचा फोटो, बँक पासबुक झेरॉक्स इत्यादी. तर या योजनेसाठी अर्ज तुम्ही तहसील कार्यालय किंवा सेतू Kendra केंद्रावरती जाऊन इथे करू शकता. मित्रांनो, यानंतरची योजना म्हणजेच इथे तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म्हणजेच मित्रांनो घरकुल योजना. प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान ग्रामीण भागाकरिता एक लाख वीस हजार रुपये, डोंगरी भागाकरिता एक लाख तीस हजार रुपये. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. लाभार्थी निवड प्रक्रिया इथे तुम्ही पाहू शकता. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्ट वर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थी निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी बेघर एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तीची ग्रामसभेद्वारे निवड करते वेळेस खालील निकषावरील गुणांकानुसार प्राधान्य क्रमांक देण्यात यावे. सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, इथे जे काही योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता सोळा ते एकोणसाठ वयोगट वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, अपंग व्यक्ती कुटुंब ज्या शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सदरील गुणांकाचे आधार आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. तर इथे तुम्ही अर्ज इथे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती इथे करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजना शहरी देखील इथे देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इन सी टू झोपडपट्टी पुनर्विकास I double S R झोपडपट्ट्याखालील जमिनीवर पात्र झोपडपट्ट्याधारकांसाठी खाजगी सहभागातून सहभागातून घरे बांधून झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करणे. इथे तुम्ही पाहू शकता क्रेडिट लिंक सबसिडी योजना नवीन घरे बांधण्यासाठी किंवा सध्याच्या घरांच्या नूतनीकरणासाठी सहा लाख ते बारा लाख रुपयांचा गृहकर्जावरील कमी व्याजदरावर केंद्रीय अनुदानाची तरतूद करते. सहा लाखापर्यंत कर्ज सवलत. भागीदारीत पुरवणारे घरे राज्य केंद्रीय एजन्सीमार्फत किंवा ई डब्ल्यू एस श्रेणीसाठी खाजगी क्षेत्राच्या भागीदारीतून दीड दीड लाख रुपयांच्या केंद्रीय सहाय्याने परवडणारे गृहनिर्माण प्रकल्प उभारतील किमान दोनशे पन्नास घरे पैकी पस्तीस टक्के ई डब्ल्यू एस साठी. लाभार्थ्यांच्या निवृत्त निवृत्त खालील वैयक्तिक घर बांधणी सुधारणा B L C E W S श्रेणीतील लोक एकतर नवीन घर बांधू शकतात किंवा दीड लाख केंद्रीय केंद्रीय सहाय्याने राज्याचे रुपये एक लाख स्वतःचे घर वाढवू शकतात अशी तरतूद करते. अशा प्रकारे मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजना जे काही इथे बजेट आहे, जे काही इथे सर्व माहिती दिलेली आहे तुम्ही इथे पाहू शकता. मित्रांनो यानंतरची योजना म्हणजेच रमाई आवास योजना. सामाजिक न्याय विभाग अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी ही योजना आहे मित्रांनो. दोनशे एकोणसाठ चौफूट घरकुल योजनेचे निकष महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे, बेघर किंवा पक्के नसावे. लाभार्थी सामाजिक आर्थिक व जात सर्वेक्षण दोन हजार अकरा एस सी डबल सी दोन हजार अकरा प्राधान्य क्रम यादीच्या जी पी एल बाहेरील असावा. लाभ ग्रामीण भागात एक लाख बत्तीस हजार रुपये, डोंगराळ नक्षलवादी भागात एक लाख बेचाळीस हजार रुपये, शहरी भागात अडीच लाख रुपये. अर्ज कुठे करावा? स्थानिक स्वराज्य संस्था. अशा प्रकारे मित्रांनो ही जे काही योजनांची माहिती आहे ही तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पी डी एफ याची डाउनलोड करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पी डी एफ ची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या योजना या योजनेचं पी डी एफ जी काही आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. चला तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना व मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.